कुरुंदवाड शहरातील बाजारपेठेत भाजी विक्रीच्या ठिकाणी जागेच्या वादातून झालेल्या हाणामारीत चार जण जखमी झाले असून सहा जणांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. गुरुवारी सायंकाळी सुमारे 6 वाजता ही घटना घडली आहे. हाणामारीत फिर्यादी महिला निवास आनंदराव पाटील, दिग्विजय निवास पाटील आणि सुभाष आनंदराव पाटील, सर्व राहणार कुरुंदवाड, हे गंभीर जखमी झाले. या हाणामारी प्रकरणी नौमान जमीर बागवान वय 20, आरिफ जमीर बागवान वय 23, सौ शकिला जमीर बागवान वय 45, अझीम इरफान बागवान, मतीन इरफान बागवान वय 21, शाहिद शब्बीर भिलवडे वय 24 आणि साहिल अबुबकर महात वय 22, सर्व राहणार कुरुंदवाड, यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. गुरुवारी सायंकाळी 6 वाजण्याच्या सुमारास फिर्यादी महिला व त्यांचे पती निवास आनंदराव पाटील हे कुरुंदवाड येथील बाजारपेठेत भाजी विक्री करत होते. त्यावेळी नौमान जमीर बागवान व 20 यांनी माझ्या गाडीजवळ भाजी विक्री करू नका असं सांगितलं. यावरून दोघांमध्ये वाद झाला आणि त्यांचं पर्यवसन मारहाणीत झालं. वाद वाढत गेल्यानं नौमान बागवान व त्याच्या साथीदारांनी निवास पाटील यांना शिवीगाळ करत मारहाण करण्यास सुरुवात केली. त्यांना वाचवण्यासाठी मुलगा दिग्विजय पाटील, भाऊ सुभाष पाटील मध्ये आले असता त्यांनाही लाथाबुक्क्यांनी तसेच प्लास्टिक कॅरेट, प्लास्टिक खुर्ची आणि लोखंडी सळीने मारहाण केल्याचं फिर्यादीत म्हटलंय.